वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माय बाबा, आज तुम्हाला मी हे जे पुस्तक दिसतंय तुम्हाला, ह्या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. माय बाबा, ब्रह्मविद्येचे गमक असं ह्या पुस्तकाचं नाव दिलं आहे आम्ही त्याला. ब्रह्मविद्या म्हणजे देवानं सांगितलेले 9 प्रकरण. त्या 9 प्रकरणामध्ये आपण 9 प्रकरणं वाचत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात. ते त्यातलं गुह्य समजत नाही आणि ते गुह्य तुम्हाला समजावा म्हणून हे पुस्तक लिहून काढण्यात आलं आहे. याच्यामध्ये काय, आपण युगधर्म वाचत असताना आपण त्या युगधर्मात लिहिलं आहे की 32 लक्ष कृतयुग, कृतयुगी आत्मोपास्ती अधर्म, भक्ती अधर्म. तर आत्मोपास्ती हे आपल्याला कळत नाही काही. आत्मोपास्ती म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, याग म्हणजे काय, तीर्थ म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, व्रत म्हणजे काय, दान म्हणजे काय, आणि हे कुठंही असं स्पष्ट लिहिलेलं नाही. त्याचा अर्थ कुठेही स्पष्ट करून दाखवलेला नाही आजपर्यंत. आणि त्यामुळं आम्ही त्याचा विचार केला आणि मी विचार केला की बाबा आपल्या लोकांना हे का कळत नाही, 9 प्रकरणं समजत का नाहीत, त्यांचं मन त्याच्यात का लागत नाही. कारण मला असं समजून आलं त्यात की हे जे शब्द आहेत हे त्या लोकांना, आपल्या वासनिक बंधू भगिनींना समजत नाहीत. तीर्थ म्हणजे काय समजत नाही, या तीर्थाचा ते भलताच अर्थ लावतात. आत्मोपास्ती म्हणजे आत्म्याची उपासना असं ते म्हणजे असा भलता म्हणजे अन्यथा ज्ञानपूर्वक अर्थ ते लावतात. त्यामुळं म्हणून मी हे पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकाचे मायबाप फक्त 20 पानं तुम्हाला पाठ झाली पाहिजे. पहिल्याच पानावर मी तुम्हाला लिहून दिले की 9 प्रकरणं कोणची आहेत आपली. बऱ्याच लोकांना 9 प्रकरणं कोणची हे माहीत नाही, ते पूर्वीपासून 9 प्रकरणं समजतात. तसं नाही. 9 प्रकरणं म्हणजे ना अन्यव्यावृत्ती 1, युगधर्म, विद्यामार्ग, संहार, संसरण, आस्तिपरी, निर्वचन, महावाक्य आणि उद्धरण असे 9 प्रकरणं आहेत. तर हे 9 प्रकरणं आपल्याला माहीत झाली पाहिजे, कारण आपल्याला 9 प्रकरणाचाच अभ्यास करायचा आहे. तर ते 9 प्रकरणं आपल्याला माहीत झाली पाहिजे, पाठ झाली पाहिजे. आणि दुसरं पुन्हा आपल्याला देवता आहेत, 4 नित्यपदार्थ आहेत, जीव आहे, देवता आहे, प्रपंच आहे, परमेश्वर. ह्या 4 नित्यपदार्थ जे आहेत तर त्या त्यापैकी 3 चेतन आहेत आणि एक जड आहे. जीव, देवता, परमेश्वर हे चेतन आहेत आणि प्रपंच हा जड आहे. तर त्यात बी पुन्हा देवतेजवळ आणि परमेश्वराजवळ पंचप्रकार आहेत. म्हणजे त्यांच्याजवळ समृद्धी आहेत पंचप्रकाराने. कोणचं ज्ञान आहे, देवतेजवळ बी ज्ञान आहे, परमेश्वराजवळ बी ज्ञान आहे. ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर्य आहे, प्रकाश आहे. याला देवतेजवळ असलेले पंचप्रकार असं म्हणलेलं आहे मी. बघा तुम्ही याच्यात लिहिलेलं आहे देवतेजवळ असलेले पंचप्रकार. तर कोणते तर ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य, प्रकाश. तर मग हे देवतेजवळ हे पंचप्रकार कसे आहेत? फक्त सामर्थ्यरूप आहेत. आणि परमेश्वराजवळ कसे आहेत? हे स्वरूपिक आणि सामर्थ्यरूप आहेत. तर असं ह्या पंचप्रकार आपल्याला माहीत पाहिजे. आता दुसरी गोष्ट, देवतेचे 9 थवे. देवता जे आहेत त्यांचे 9 थवे आहेत, एक थवा नाही, एक ठिकाणी राहत नाहीत त्या, वेगवेगळ्या 9 स्थानामध्ये 9 वेगवेगळ्या देवता राहतात. तर पहिलं स्थान आहे कर्मभूमी, तिथं 13 कोटी देवता राहतात. दुसरं स्थान आहे अष्टदेवनी, तिथं 13 कोटी देवता राहतात. तिसऱ्या अंतराळ, तिथं 13 कोटी देवता राहतात. स्वर्ग, तिथं 33 कोटी देवता राहतात. सत्यकाय कोटी, तिथं 9 कोटी देवता राहतात. क्षीराब्दी, तिथं 1.25 लक्ष देवता राहतात. अष्टभैरव 8 देवता, विश्वरूप 1 देवता, चैतन्य 1 देवता. अशी जर बेरीज केली तुम्ही याची तर 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहेत. आणि सगळ्यात खालची देवता आहे यक्षिणी आणि सगळ्यात वरची देवता आहे म्हणजे माया, चैतन्य माया. तर ही सगळ्यात उंच देवता असून ती अनंत ब्रह्मांडाला तिचा व्याप आहे. तर अशी ही देवतेची. आता त्यापैकी कर्मभूमीमध्ये ज्या देवता आहेत 13 कोटी, तर त्या सगळ्या देवतेचे नाव माहिती आहेत का आपल्याला? नाही, फक्त 4 देवतेचे नाव माहिती आहेत. फुली, मैराळी, हा हो. अष्टदेवनीमधल्या फक्त 8 देवताची नाव माहिती आहे. तर देव, देवी, चिडा, चिटूक, वीर, भौतिक, 101 चिनी. अंतराळीच्या 6 देवतेचे नाव माहिती आहेत आपल्याला. चित्र, विचित्र, चित्रांगद, माधव, गणपती, सरस्वती. स्वर्गीच्या 3 देवताची इंद्र, चंद्र, सूर्य. सत्यकाय शिवकुंडीच्या 3 देवताची माहिती माहिती आपल्याला, ब्रह्मा, विष्णू, महेश. क्षीराब्दीची एकच देवता आहे, तिचं नाव माहिती आहे आपल्याला, शेषशयन नारायण. आणि अष्टभैरवाचे 8 देवताचे नाव आपल्याला माहिती तर कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, सदाशिव, ब्रह्मा, विष्णू, महादेव असे 8 भैरव. विश्वरूप एकच देवता विश्वदेवता, चैतन्य एकच देवता चैतन्य देवता. असे एकूण 35 देवतांची नावे आपल्याला माहीत आहेत. आता याच्यानंतर देवता 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता येतात आणि त्याच्या विद्या तेवढ्याच येतात, तेवढ्याच 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवतांच्या विद्या येतात. परंतु सगळ्याच विद्या आपल्याला माहीत नाहीत, फक्त आपल्याला 17 विद्या माहीत येतात. इंद्राची अंकुश मुद्रा, इंद्राची अंकुश मुद्रा, चंद्राची प्रल्हाद विद्या, सूर्याची छायाबिंब, ब्रह्माची शंकरी, विष्णूची शुद्ध, महादेवाची शांभवी, असे वेदवंती, कराळी नाद, विक्राळी बिंदू, उमापती कळा, पशुपती ज्योती, सदाशिव लो, ब्रह्माची अवस्था, विष्णूचे आनंद आणि महादेवाची आवेश आणि एक शुद्ध शांभव आणि समळ शांभव. बाबा असे हे देवताच्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 विद्या आहेत आणि त्यापैकी आपल्याला फक्त 17 विद्या माहीत आहेत. आणि हे 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवताच्या 10 विद्या आहेत, त्या 4 कपाटं आणले आणि त्या 4 कपाटामध्ये त्या विद्या ठेवल्या. तर पहिल्या कपाटाला आणव नाव दिलं, दुसऱ्या कपाटाला महानव नाव दिलं, तिसऱ्या कपाटाला शक्ती नाव दिलं आणि चौथ्याला शांभव दिलं. तर अनावामध्ये 1 ते 4 स्थानीच्या म्हणजे 72 कोटी देवतेच्या विद्या ठेवल्या. महानावामध्ये 5 आणि 6 म्हणजे 9 कोटी 1.25 लक्ष 10 देवतेच्या विद्या ठेवल्या. शक्त्या म्हणजे फक्त 8 भैरवाच्या विद्या ठेवल्या, 8 विद्या. आणि शांभवमध्ये 2 विद्या ठेवल्या, 8 म्हणजे विश्वदेवतेची विद्या आणि चैतन्य मायाची विद्या, समळ शांभव आणि शुद्ध शांभव अशा विद्या ठेवल्या. बाबा आता ह्या ज्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवताच्या विद्या आहेत, तर ह्या विद्या 10 तेवढ्याच विद्या आहेत. तर त्या विद्याला 1 ते 4 स्थानीच्या ज्या विद्या येतात त्याला शिल्पविद्या म्हणतात. आणि 5 ते 9 स्थानीच्या विद्या येतात, 5 कोटी 9 कोटी 1.25 लक्ष 10 देवताच्या विद्या 10 विद्या येतात त्यांना स्थूळा किंवा अपरोक्ष विद्या म्हणलेली. आता इथपर्यंत आलो आपण. आता माया नावाची, चैतन्य माया नावाची देवता आहे. त्या मायाच्या स्वरूपाचे 2 विभाग आहेत, एक हरित माया आणि एक तम माया. बघा असं दाखवलेलं आहे, मी शून्य काढून एक वर्तुळ काढलेलं आहे आणि त्या वर्तुळाला मधात काळा टिपका आहे, तर त्या काळ्या टिपक्याला तम असं म्हणतात आणि बाकीची मग हरित माया आहे. तर हरित माया आणि तममाया, आणि ह्या ते तममायामध्ये सगळे जीव पडलेले असतात. माया जीवाला त्या तमातून परमेश्वर प्रवृत्तीने त्या जीवाला बाहेर काढते. काढते वेळेस आपल्या स्वरूपीचे हजारो अंश विभागून प्रत्येक जीवाला एक चिटकिते, त्याला संलग्न असे म्हणतात. इथं संलग्नाची व्याख्या आपल्याला समजून जाते. तर हे आपल्याला 20 पानं जरूर पाठ पाहिजे. आता दुसरी नंतर संलग्नाला नाव किती येतं? संलग्नाला 5 नाव आहेत. संलग्न, चैतन्यमायाचा अंश, चैतन्य, विद्या आणि आत्मा असे 5 नाव आहेत. आणि परमेश्वर, आता माया झाली, परमेश्वराच्या देखील स्वरूपाचे 2 विभाग आहेत. तर कोणते येतं? परमेश्वराच्या स्वरूपाचे 2 विभाग आहेत. एक ईश्वर ज्याला कैवल्य म्हणतो आपण, आणि जे ब्रह्म त्याला आपण मोक्ष म्हणतो. तर कैवल्याची प्राप्ती आपल्याला प्रेमानं होती आणि प्रेम हे हेतुक मायापूर्व भजन घडलं की आपल्याला प्रेम होते. आणि ज्ञान मोक्षाची प्राप्ती आपल्याला ज्ञानानं होती आणि अहेतुक भूतभजन घडलं की आपल्याला ज्ञान होतं आहे आणि ज्ञान झाल्यानंतर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होती. असा परमेश्वराच्या स्वरूपाचे देखील दोन विभाग आहेत. आता युग पुढं युग चार आहेत: कृतयुग, त्रेतयुग, द्वापारयुग, कलियुग. कृतयुग 32 लक्ष वर्ष चालतं आहे, त्रेत 16 लक्ष वर्ष चालतं आहे, द्वापार 8 लक्ष वर्ष चालतं आहे आणि कलियुग 4 लक्ष वर्ष चालतं आहे. आणि मायबाबो ह्याची चौकडी म्हणजे चार, याची बेरीज 60 लाख वर्ष होती. आपल्याला ह्या प्रपंचामध्ये आपल्याला 60 लाख वर्षे राहता येते आणि 60 लाख वर्षे आपण काहीच केलं नाही परमेश्वर प्राप्तीसाठी, जर आपण उपाय केला नाही तर आपल्याला कलियुगा म्हणजे कृत, त्रेत, द्वापार, कली. कलियुगामध्ये एक सवार होत असतो छोटा मोठा, त्याला युगांतीचा सवार म्हणतात. आणि युगांतीचा सवार झाला की पृथ्वीमधले सृष्टीमधले लोक चौकडीला जातात आणि चौकडीमध्ये तेवढेच लोक येतं, ते लोक आपल्या सृष्टीमध्ये येतात. अशी आदलाबदल आदलाबदल नेहमी चालूच राहते. असं म्हणून चौकडीला जर जायचं नसलं तर देवानं आपल्याला दोन उपाय सांगितले. युगाविपरीत अनुष्ठान घडे तर या चौकडी चुके, आणि दुसरी गोष्ट सांगितली देवानं की इथं अनुसरले तर चौकडी चुकते. तर दोन्हीपैकी तुम्हाला जे होत असेल ते करा. युगाविपरीत अनुष्ठान म्हणजे हे जे युग आहे तर ह्या युगाचा धर्म आहे तीर्थक्षेत्र व्रतदान. तो धर्म न आचरता परमेश्वरावर श्रद्धा ठेवून परमेश्वराचं सकाळी चिंतन करून आपण चौकडी चुकू शकतो. नाही तर परमेश्वराला इथं अनुसरायचं, इथं अधीन व्हायचे, इथं अनुसरायचे. तर अनुसर जर घेतलं आणि देशाच्या शेवटी गेलं, झाडाच्या तळवटी बसलं आणि रात्री देवळाच्या कोणत्याला झोपून जर चिंतन केलं तर मात्र चौकडी चुकू शकते. दोन्हीतून कोणता बी उपाय करू शकतात तुम्ही. तर एक उपाय करा आणि आपलं भलं करून घ्या. आता बाबा हे जे शब्द येतं आत्मोपासनी म्हणजे काय? आत्मोपासनी म्हणजे संलग्नाची उपासना. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आई वडील गुरु मोठ्या भावाची सेवा. याग म्हणजे काय? याग म्हणजे यज्ञ करणे. तीर्थ म्हणजे काय? तीर्थ म्हणजे ज्या तळ्यात, नदीत, पाण्यात देवताचा विग्रह म्हणजे अवतार क्रीडलेला आहे त्या पाण्याला तीर्थ असे म्हणतात. तीर्थ तीन आहेत. एक पैठणला आहे, लोणारला आहे आणि वाराणसीला आहे. तिथं तीन देवते म्हणजे पैठणला ब्रह्मदेवतेचा विग्रह क्रीडलेला आहे त्या गोदावरी नदीत, आणि लोणारला जे तळं आहे त्या तळ्यामध्ये विष्णू देवतेचा विग्रह क्रीडलेला आहे, आणि वाराणसीला जी गंगा नदी आहे त्या गंगा नदीमध्ये महादेवाचा विग्रह क्रीडलेला आहे. तर ह्या तीन ठिकाणापैकी कोणतं जवळ असेल तिथं तुम्हाला जवळ असे तीन तीर्थ आहेत. क्षेत्र म्हणजे देवताची मंदिर कोणची बी, आणि व्रत म्हणजे उपास तपास करणे, दान म्हणजे दान देणे. तर अशा प्रकारचे. आता युगाचे धर्म बघा तर कृतयुग जो आहे, चार युग आहेत.
तर कृतयुगाचा धर्म आत्मवास्ती, त्रेताचा भक्ती, द्वापरीचा याग, कलियुगाचा तीर्थक्षेत्र व्रतदान असे हे युगाचे धर्म आहेत. आता याच्यात पुन्हा लिहिले मी चार नित्य पदार्थ, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार नित्य पदार्थ आहेत. हे आपल्याला पाठ झाले पाहिजे. चार ज्ञानी आपल्याला पाठ झाले पाहिजे. शब्दज्ञान, अपरोक्षज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान हे आपल्याला पाठ झालंच पाहिजे. चार दाने आपल्याला पाठ झाले पाहिजे. लीळादान, संबंधदान, ग्रहणदान, कैलदान. परमेश्वर आपल्याला हे चार दान देतात, ते आपल्याला पाठ झालं पाहिजे. जीवाचे अष्टस्वभाव आहेत. तर मळ, मूत्र, शीत, उष्ण, भय, निद्रा, सुधा, पिपाशा हे आठ स्वभाव आहेत, हे आपल्याला पाठ झाले पाहिजे. जीवावर मायेने आठ प्रक्रिया केल्या, ते आपल्याला पाठ झाले पाहिजे. विकरे, संचरे, विये, प्रसवे, हलवी, डोचरी, उगळी, लोटी हे आपल्याला पाठ झालं पाहिजे. आता देवतेचे मळ आहेत. मायबाबा, जीव एवढा सूक्ष्म आहे की तो परमेश्वराशिवाय कोणालाही दिसत नाही. माया त्याला, मायाला पण दिसत नाही. माया त्याला अनाद्यावतेद्वारे बघते आणि इतर देवता त्याला मळाद्वारे बघतात. तर मळ हे आपल्या घोट्यापासून तर डोक्यापर्यंत लागलेले असतात देवतेचे. तर त्या मळाद्वारे ती माया जीवाला बघते. जसं आपल्याला विमान दिसतं की वरी जाताना? नाही दिसत, परंतु त्याचा विमानाचा जे लाईट दिसतो त्या लाईट बघून आपण त्याला समजतो की हे विमान चालले. त्याप्रमाणे देवताचे जे चिन्ह आहेत, म्हणजे मळाचे चिन्ह, ते आपल्या अंगावर आहेत आणि त्या मळाला बघून देवता आपल्याला जीव समजतात. तर आणि माया अनाद्याला बघून जीव समजते. तर असे देवतेचे मळ कोणचे आहेत? मग देवतेचे मळ 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवतेला 10 मळ आहेत, तेवढे मळ आहेत. जेवढे देवता आहेत तेवढे मळ आहेत, तेवढेच मळ आपल्या अंगावर लागलेले आहेत. त्या मळाला विशेष नाव दिलेले आहे. तर 1 ते 4 देवतेच्या मळाला विखो नाव दिलं आहे, 5 आणि 6 देवतेच्या मळाला इंद्रिय नाव दिलं आहे, अष्टभैरवाच्या मळाला अंतःकरण नाव दिलं आहे, विश्वदेवतेच्या मळाला देह नाव दिलं आहे आणि मायाच्या मळाला विदेह नाव दिलं आहे. तर असं विखो, इंद्रिय, अंतःकरण, देह, विदेह असं आपल्याला पाठ झालं पाहिजे. तर मायबाबा, असं हे आपल्याला पाठ झालं पाहिजे. आता जीव जेव्हा तमातून हरितात येतो त्यावेळेस तो आपल्या अंगाला मळ लावून घेतो, हे मळ अंगाला लावून घेतो. तर त्या मळाचे चार गट आहेत. विश्वमळ, प्रकृतीमळ, विकृतीमळ, विकृती विकृतीमळ असे 81 कोटी 1.25 लक्ष 9 दैत्याचे मळ जीव आपल्या अंगाला लावून घेतो. तर हे आपल्याला पाठ झालं पाहिजे. तर केवळ म्हणजे काय? केवळ म्हणजे शुद्ध. केवळ कोणाला म्हणावा? केवळ परमेश्वराला म्हणावं, जीवाला म्हणावं, पूर्वभजनाला म्हणावं आणि भूतभजनाला म्हणावं. असं हे पाठ झालं पाहिजे आपल्याला. तर जीव स्वरूपावर असलेल्या पाच पिशी. तर कोणत्या पाच पिशी आहेत आपल्या जीव स्वरूपावर? अनाद्य, अज्ञान, अन्यथा ज्ञान, आद्यमळ आणि जीवत्व. हे आपल्याला पाठ झालं पाहिजे. विकारसृष्टी, कर्मसृष्टी, दैवसृष्टी. विकारसृष्टी म्हणजे एक चौस्थानीच्या देवतापैकी ज्या स्त्री आहेत, स्त्री देवता आहेत, त्याला विकारसृष्टी म्हणतात आणि पुरुष देवतेला कर्मसृष्टी म्हणतात. आणि 5 ते 9 स्थानीच्या 9 कोटी 1.25 लक्ष 10 देवता यांना दैवसृष्टी असे म्हणतात. चतुरित कर्मफळ, मग सृष्टीत आल्यावर जीव हा चतुर्थ कर्मफळाला जातो, त्याला स्वर्ग, नरक, कर्म, मोक्ष असे चार चतुरित कर्मफळ म्हटलेले आहे. माय बाबो, हे 20 पानं जे आहेत ते 20 पानं तुम्हाला पाठ झाले पाहिजे. जर पाठ झाले तरच तुम्हाला पुढचे 9 प्रकरणं समजतात, नाही तर तुम्हाला 9 प्रकरणं समजत नाहीत. मायबाबो, माझ्या बहिणी आता लहानपणापासून म्हणजे आश्रमस्थ आहेत त्या, परंतु त्याला देखील हे कळत नाही आणि न कळाल्यामुळं त्याला याचा अर्थ समजत नाही. पाठ आहे त्याच्या, परंतु अर्थ समजत नाही. आणि त्यांचं म्हणजे त्यांनी वैरागी राखलं, त्यांचा म्हणजे संन्यास कडीला गेला हे नक्की, परंतु त्यांना हे अजून बी समजत नाही. तर जोपर्यंत हे समजत नाही तोपर्यंत आपल्याला 9 प्रकरणं समजत नाहीत. म्हणून मायबाबा तुम्हाला विनंती करतो की हे 20 पानं अगोदर पाठ करा. मग मी जसे जसे तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल तर त्याप्रमाणे तुम्ही ऐकत जा व्हिडिओ आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. आणि तुम्हाला जिथं कळालं नाही तिथं मला केव्हाही फोन लावू शकता आणि विचारू शकता, असे विचारू शकता. मायबाबा, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही तुमचं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.